बरं, काय करता तुम्ही सकाळी उठल्यावर?
दोन टाइम.
व्यायाम करतो.
<laughs> आणि पालक भाजी खाल्ल्यावर काय होतं?
शरीरासाठी चांगले असते ते.
काय काय होतं त्याने?
व्यायाम.
त्यामध्ये प्रोटीन आहे आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत, जसे की
इलिगल म्हणा.
पाणी दे गं बाई इकडं.
जे आपल्याला लागतात शरीराला, जे
काय लागतं?
Vitamin C,
protein मिळत नाही,
हा,
vitamin C, vitamin D, B complex.
बऱ्याच काही गोष्टी त्यामधून मिळतात. So <clears throat> जेवण करताना मी बोलत नाही शक्यतो जास्त.
समजलं का ग तुला?
सो जेवणानंतर आपण बोलूयात.
बर सागर, तुला समजलं का रे?
हो, येस.
<laughs>
संध्याकाळचं फिक्स आहे ना?
काय संध्याकाळचं काय
ते व्यायामात चालू आहे, व्यायाम ना.
काय जाता का काय तुम्ही कुठं संध्याकाळचं?
हां, ते आम्हाला गेम शिकवतात तसले खेळायचे.
आम्ही हळूच बोलतो, आमचा आवाज छोटासा ना, त्यामुळे सो लाज
नाजूक
तुम्हाला समजलं का ताई काय बोलले ते? हा बरं, पालकचं काय काय सांगितलं ते सांगा.
का मी माझा स्वभाव असाच आहे.
मी
कसा?
माझं बोलणं
इंग्लिश बोला की मागाची, मागाची इंग्लिश बोला की.
हं?
इंग्लिश नाही.
<clears throat> जेवण झालं बोलतो ना,
नाही तो बोला.
इंग्लिश झालंच नाही.
जेवताना बोलत नाही.
मागापासून बघितलं ना किती बडबड करत आहे.
कोण मी?
हा, औ
मागापासून स्वतःच एकटे बडबड करत बसलेत आणि आता कॅमेरा चालू केला.
होय, तिकडं.
हा हा आलो.
कोण आहे? कोंबडीला बोलता काय?
नाही ना, त्यातनं गेले ते, तुम्ही बघूस तर गेले
का हवा आहे का काय ती?
ना. सागर, तुम्ही पण पाहिलं ना?
येस येस.
तुम्ही बघितलं सागर? काय बघितलं?
हा, गेली.
लय भारी रे सागर.
चुप.
तर फ्रेंड्स बघा, फायनली आमचं जेवण झालंय आणि आता लावायचंय या घरामध्ये शूट. आणि इथं लाईट नाही, माझ्या मोबाईलला चार्जिंगसुद्धा नाही आहे. तर इथे बसलाय सागर आणि इथं आहे पूजा ताई. तर आमचं आता पोट एकदम फुल्ल झालंय. ही जी ओळख राहिली. <laughs> इथं या काजल आहे, मागच्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलंच असणार आहे. तर काजल नवीनच जॉईन झाली आम्हाला. आणि आता तुझा तर सीन झालाय ना? नाही अजून शेवटचा राहिलाय.
शेवटचं राहिलं आता.
तर शेवटचा आणखी आमचा सीन राहिलाय, तो झाला की मग पॅकअप. दोन शब्द बोला की.
ताणून ताणून मार, ताणून ताणून मारणार.
कोणाला?
शेवटी कोणाला मार,
मला मारू नका बर का, मला लय लागतं.
शेवटी ताणून ताणून मारणार.
<laughs> मला मारू नका,
शेवटी मारणार पण.
तेच म्हणा, मला मारू नका, मला लय लागतं मग.
मग काय करू? हळूहळू मारते, जोरात नाही मारत.
हा चालतंय चालतंय. बरं दोन शब्द बोला की माझ्या ब्लॉग मध्ये.
मग आता बोलले की, आता कसलं बोलायचं?
ही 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 आपलं शूटिंग मधलं झालं,
मग काय तर झालंच की, बोलणं झालं की ते.
बोला की काहीतरी आपलं असंच काहीतरी.
आता काय बोलायचं? कुठं जायचं फिरायला?
आता आपण शूट करूया. काय म्हणते काजल, बरोबर की नाही?
बाई.
तू म्हणाल बाई कशाला मी मध्ये पडू. तर बघा इकडे हे दोघ जण थांबलेत, बघू काय करायला लागले तिथे.
मी त्याची वाट बघतोय सकाळपासून, फोन करतोय त्याला.
चला ना
मला पाठ हा.
सर, चला की. काय नुसतं ती line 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 बघत बसताय काय माहिती.
काय लोक
ओ दीपक सर, झाली का झोप? कसेच लय दिवसातून भेटताय हा ना.
एकदम मजेत.
सर बघायला लागलेत आपले शॉर्ट व्हिडिओ. चला सर, सीन लागणार आहे आपला. ओ चला सर.
थांबा, रील बिल बघू दे की जरा. रील
कुठलं लावताय?
कुठलं तुम्हीच सांगा. सनम तेरी कसम लावू का?
चला, सनम तेरी कसम पिक्चर बघितला का?
आलो आलो. हो बघितलं की.
सनम तेरी कसम 2 चा काय होतंय शेवटी?
त्याच्यामध्ये काय चोरी होती
<laughs>
सर, बरोबर?
मरती हिरोईन ती.
होय.
मग काय,
आणि चोरी होती ती कुठला पिक्चर आहे मग?
ती रोटी कपडा और मकान, तेरा बाप चोर है.
हा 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 तिचे
<laughs> बघा वैतागून वैतागून पूजा ताई पण आल्यात बोलवायला. सांगा ना, ते उठाने चिटकून बसले तिकडं. उठा की, घ्या वडून त्यांना, घ्या वडून.
आलं की.
जावा ना. <laughs> अयो चला की, दोघे दोघे आले बोलवायला तरी.
जातोय बाबा, सरका सरका. सोडा की मोबाईल.
ओ सर चला, घ्या ना पण वडून.
मग बाई त्यांना नाही घेत. त्यांना काय बिनकामाचं ओढून.
अयो. चला, मी नुसतंच म्हणते सीन लावायचं सीन लावायचं, अजून काय ह्यांचा पत्ताच नाही. कोण फोनवर बसलंय, कोण काय करत बसलंय. तर आता बघा पूजा ताईंचा आणि पांडुरंग सरांचा सीन लागलेला इकडे. आणि इकडे आपले किसन सर बसलेत एकदम प्रोफेशनल पोज देत, विचार करत, माझं लग्न होणार का नाही, कसं होईल.
मला गोळ्या खायला लागल्या.
हो दीपक सर.
झोकात पडशील गुंतून बर का सागर.
Ready, action.
आज मैं हूँ आसमां नीचे, आज मैं आगे जमाना है पीछे. पूजा, ए पावडरचा डबा कुठे ठेवलाय ग?
हा, पावडरचा डबा तिथं असेल का पाठव बघा.
अगं पावडर.
पूजा, अगं परफ्यूम कुठे ग? अगं परफ्यूम दे नाही तर जरा थोडस कसं घामाघुम मारलेलं बरं असतंय.
माझं तर काही हे ऐकणार नाही, आबालाच फोन लावते.
अगं असं म्हण की एवढा छबिना.
तर फ्रेंड्स बघा, माझा आणि पूजाताईचा सीन झालेला आहे आणि मी आणि पूजाताई मस्तपैकी बसलो बघा पाण्यात. भारी वाटते इथे, जरा थंड थंड लागतं, नाही तर लयच ऊन आहे बाहेर. तर तिकडं बघा त्या काजलचा सीन चालू आहे. सो तिचा झाला का मग थोडासाच राहिलाय फायनल सीन लास्टचा, मग तो झाला की संपलं, मग पॅकअप. सो तर हा ब्लॉग तुम्ही ना कंटिन्यू करा. काय नाही, छोटासाच ब्लॉग बनवला मी, जास्त नाही बनवलाय. फ्रेंड्स बघा, मी शूटवरून घरी चाललेले. दौंड बारामती दौंडच्या बसला मी बसले होते आणि आमचा शूट होतं, तुम्हाला तर माहीतच आहे. आणि मग ते संपलं. एकतर खूप लेट बस लागली, 7ची बस होती आणि ती लागली 8 वाजता. आणि आत्ता काय झालं माहिती आहे का प्रॉब्लेम, बस बंद पडली आहे आणि आम्ही सगळे आता बसमध्ये आहोत.
हॅलो श्वेता, ते गाडी बंद पडली.
बघा सगळेजण आहोत इकडे बसमध्ये. सो रस्त्यातच आहे बघा.
देखो, ते बनवते ना, ब्रिज बनवते ना,
आता म्हणतात आहे की मागे कोल्हापूरची कुठली बस आहे ती येणार आहे.
एक पेट्रोल पंपच्या पुढे एक ब्रिज बनवते, तिकडेच आहे. बरणपूरला पण नाही.
एकतर एवढा वैताग आलाय मला सकाळपासून आणि त्यात आता असा प्रॉब्लेम. सो बघू आता कुठली बस आहे, त्या बसने मला जावं लागेल.
ते मॅडम चौकशी करते.
मी मम्मीला पण सांगितलंय घरी फोन करून की असा असा प्रॉब्लेम झालाय म्हणून. आणि नेमकं कुठं थांबली माहितीये का, तिथेच त्या ड्रायव्हर ढाब्याच्या तिथेच आहे बघा, इथंच. ते इथं कॉलेज आहे कुठलं तरी आणि ते ड्रायव्हर ढाब्याच्या तिथं पुढेच थांबली आहे बस. आता कधी चालू होती काय माहिती. कंडक्टर ड्रायव्हर आहेत बघा इकडे, बघा इकडे इथं कंडक्टर वगैरे आहे बघा. आता इथलं इंजिन ओपन केलंय, तर आता बघायला लागलेत काय प्रॉब्लेम झालाय काय नाही ते
सागर,
चेक करतात ते, काय प्रॉब्लेम आहे काय नाही चेक करायला लागले ते. बघा कसा धूर निघतोय, धूर निघायला लागलाय.
किती धूर निघायला लागलाय. स्फोट बीट नाही व्हायला पाहिजे बाबा. चला उतरू आपण लवकर, भीती वाटायला लागली मला इथे. बघा असं बाहेर सामसूम रोड आहे, कोणच नाहीये रोडवर. आमचीच बस फसली इकडं. आता बघा चालू करण्याचा प्रयत्न करतात ते.
व्हिडिओ काढताय?
ब्लॉगिंग आहे, ब्लॉगिंग.
हा. हा?
एवढा येत नाही दूर.
मला काय नाही, तुम्हाला काय.
तर फ्रेंड्स बघा, हे काय बस चालू होत नाहीये. तर आता दुसरी बस येते. तर बघा सगळे उतरायला लागलेत खाली. आता जागा भेटते का नाही काय माहिती. सगळे उतरतात ते खाली. जागा भेटायला पाहिजे है ना.
काय स्टँडवर
एक
गावात होतो बारामती. आता काय नाही, एसटी भेटली होती जायला घरी, पण आता ती फेल झाली गाडी.
बापरे. सो बघा ही अशी बस होती बस. आणि आता सगळं उतरलेलं आहे बघा इकडे, सगळे उतरायला लागलेत. आता कुठली बस आहे काय माहिती. सो येईल तिकडून बस. सगळे उतरायला लागलेत बघा आता बसमधून. बापरे, प्रॉब्लेम वर प्रॉब्लेम्स. तर बघा फ्रेंड्स, फायनली एक बस आलेली आहे. सो आता मी त्या बसमध्ये जाणार आहे. तर फ्रेंड्स बघा, फायनली मला बस भेटली आहे आणि आता दुसरी बस आली आहे. सो मला मागच्या बसमध्ये जी जागा भेटली होती तीच जागा भेटली आहे. सो आता आम्ही निघालो इथून. बघा सगळ्यांचा लवकर बस भेटली त्याबद्दल खूप बरं वाटतंय. सो आता चला डायरेक्ट जाऊयात घरी, खूप उशीर झालाय. मी कधीच पोहोचायला पाहिजे होतं, अजून पोहोचले नाहीये. बघा खूप गर्दी झाली आता ह्याच्यामध्ये.
तर बघा फ्रेंड्स, फायनली मी घरी आले आणि चेंज पण केलेलं आहे. तर इतकं वैताग आलं आहे मला, खूप भूक पण लागली आहे, कारण आम्ही दुपारी 2च्या दरम्यान काहीतरी जेवण केलं होतं. त्यानंतर मी काहीच खाल्लेलं नाही आणि आता 10 वाजलेत. 10 वाजता मी कसं बसं पोचले घरी. तर भाऊ आला होता बस स्टॉपला घ्यायला, मग आले, चेंज केले, आता फ्रेश होते आणि जेवण करते. तर घरचे पण सगळे जेवणच करायला बसले होते. चला.